नाही, निलंबन तर एकांगी झालेलं आहे. चला ठीक आहे, त्या विषयावर काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी भूमिका मांडलेली आहे की माझ्या तोंडून काही शब्द निघाले असतील तर दिलगिरी स्वतः माझ्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनी त्याच्याविषयी दिलगिरी व्यक्त केली. आणि मग प्रश्न त्यांनी उपस्थित केला, उद्धवजी ठाकरे साहेबांना नकली संतान म्हटले, त्यावेळेस मला वाटत महिलांचा अपमान झालेला नाही का? सुधीर मुनगंटीवार म्हणजे मंत्री आहेत आता राज्याच्या मंत्रिमंडळात, देशाच्या पंतप्रधानांच्या सभेत बहीण भावाच्या नात्याविषयी काय बोलले, तो महिलांचा अपमान नाही का? अब्दुल सत्तार साहेब सुप्रियाताईविषयी काय बोलले, हा महिलांचा अपमान नव्हता का? आणि मग मला असं वाटतं हा दुटप्पीपणा या सगळ्याच्यात होतो. आणि मी हेही म्हटलेलं आहे की सभागृहाची जी ज्याला गरिमा किंवा पावित्र्य शब्द म्हणता येईल हे राखण्यासाठी माझ्याकडून काही गोष्टी काही झाल्या असेल तर मी त्याचं सभागृहाच्या पावित्र्य राखण्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे. परंतु यांना याच्यात काही इंटरेस्ट नाही, यांना राजकारण करण्यात इंटरेस्ट आहे. आता मला जनतेच्या प्रश्नासाठी तिथं बोलावं लागतं, भांडावं लागतं, सरकारच्या छाताडावर बसावं लागतं, तर प्रश्न सुटतात जनतेचे. आता शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहे, मी ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करतो आणि मला बोलण्यापासून, मला सभागृहात येण्यापासून रोखलं जातं. हा अन्याय नाही का शेतकऱ्यांचा? चला माझ्यावर सोडून द्या, माझं 5 दिवसाचं काय 50 दिवसाचं समजा झालं असेल, पण हा आता अधिवेशन आहे, अधिवेशन हे योग्य व्यासपीठ असतं. नंतर सरकारचे मंत्री मंत्री फुकट कोणाला विचारत नाही, फुकट कोणाला भेटत नाही, आणि अशी कारवाई करणं म्हणजे मला असं वाटतं या प्रश्न सोडवण्यापासून मला रोखणं असं होतं. मी दिलगिरीची तयारी दाखवलेली आहे सभागृहाच्या. तरी एकांगीपणा, हेकटपणा जर सरकार दाखवत असेल, विशेषतः भारतीय जनता पार्टी दाखवत असेल आणि सभापती त्यांच्या हातचं बावलं बनत असेल, तर त्याला आम्ही काय करणार?
यापूर्वी देखील विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, सदस्यांनी अशा प्रकारचे शब्द वापरले होते, मात्र त्यांच्यावर अशी कठोर कारवाई करण्यात आली नव्हती, आपल्यावरच अशी कारवाई करण्यात आली.
तुम्हीच बघा ना, हा अन्याय नाही का? आता काल प्रवीण दरेकर काय बोलले, हातात बांगड्या घालले का? हातात बांगड्या म्हणजे काय स्त्री काय कमी आहे का? हा स्त्रियांचा अपमान नाही आहे? प्रवीण दरेकर रेकॉर्डवर बोलले हातात बांगड्या घातलेल्या आहे का आम्ही, म्हणजे काय? ज्या हातात बांगड्या आहेत त्या हात काय कमजोर असतात? हा स्त्रियांचा अपमान नाही आहे? शिवी दिली म्हणजे अपमान आहे ना, हातात बांगड्या घातल्या म्हणणं म्हणजे स्त्रियांचा अपमान नाही आहे? मग हा दुटप्पीपणा नाही त्यांचा? माज आला का म्हणतात, हा कोणता शब्द आहे? हातात बांगड्या घातल्या म्हणतात, हा कोणता शब्द आहे? आणि मग ह्या गोष्टीकडे लक्ष नाही देत ते. आणि आम्ही बोललो तर ते बोला तुमच्या लक्षात येतं.
तुम्ही पत्र दिलंय का? काय पुढची भूमिका काय असणार तुमची, की 5 दिवस तुम्ही सभागृहाबाहेर थांबून अशा प्रकारे जनता दरबारातून जनतेचे प्रश्न सोडवणार?
हे बा, मी शिवसैनिक आहे. सभागृह काय मला माहित आहे, एक टेम्पररी व्यवस्था असते. सभागृह काय कायमचा विषय नाही आहे. सभागृहात किती लोक येतात मला माहिती आहे, मोजके लोक सभागृहात असतात, इकडे 288, इकडे 85. पण त्याच्याशिवाय सामाजिक काम करता येतं, जनतेचं काम करता येतं. कारण मी सुद्धा तळागाळातला शिवसैनिक आहे. मागच्या 30-35 वर्षापासून लहानपणापासून संघटनेचं काम करतो. आणि मला असं वाटतं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याला तेच व्यासपीठ प्रभावी आहे हे मान्य करतो मी, परंतु त्याच व्यासपीठावर प्रश्न सुटतील अशातला काही भाग नाही. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आता पक्षाच्या कार्यालयात बसलेलो शिवालयात, जे लोक येतील त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करतोय.
शेलार म्हणताय की सभागृहात असा वासा ते मराठी माणसांना शोभत नाही आणि ठाकरेंना 10 वेळी माफी मागावं.
narendra modi देशाचे पंतप्रधान काय बोलले होते? नकली संतान हा कोणता शब्द आहे? याची लाज नाही वाटत तुम्हाला? याची माफी मागितली? सुधीर भाऊ मुनगंटीवार त्यांच्या सभेत काय बोलले? मागितले त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी माफी मागितली का? आणि मग अशा पद्धतीनं सांगणारे लोक आम्हाला शिकवतात का?
सर, एक घोटाळा समोर आलाय, शिक्षक भरती घोटाळा, की पवित्र पोर्टलद्वारे नेमणुका न करता 2012 पूर्वीच्या जुन्या नोंदी दाखवून शिक्षकांची भरती केली जाते, बोगस विद्यार्थ्यांची भरती केली जाते आणि हा सगळा प्रकार जळगावमध्ये घडल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास लाखभर शिक्षकांची अशी नियुक्ती केली जाते आणि संस्था चालक जे आहेत ते पैसे लाटतायत त्या शिक्षकांकडून, कोट्यावधीचा बोजा सरकारवर.
माझ्या कानावर जे आलंय की त्या संस्था चालकालाच माहिती नाही की आपल्या शाळेत शिक्षक कोण आहे आणि कोणती मधली यंत्रणा अशा पद्धतीनं बोगस शिक्षक दाखवते आणि त्यांचा पगार उचलते. अशी सुद्धा घटना ती जळगावमध्ये घडलेली आहे, जळगावमध्ये आणि अमळनेरमध्ये. त्याचा अभ्यास करतोय, माझ्याकडे पेपर्स आलेले आहे त्याचे. परंतु हे शिक्षण विभागातला हा एक प्रकारे गदारोळ आहे. शिक्षण विभागाचे मंत्री मोठे भाषण, मोठे तत्व, मोठे विचार मांडतात, परंतु खाली काय होतंय त्यांच्या लक्षात येत नाही. मी त्यांना अधिकारी त्यांना कशा पद्धतीनं मिसगाईड करतात, गावगाव ज्या पद्धतीनं पवित्र पोर्टलमध्ये घोटाळे झालेले आहेत, पवित्र पोर्टलचे अपॉइंटमेंट देताना सुद्धा अनेक सीओनी अनेक अधिकाऱ्यांनी गडबड घोटाळे केलेले आहेत. मला असं वाटतं हे तर जळगावचं तर नवीनच आहे की लोकांची जुन्याच लोक नवीन दाखवले त्यांनी. अशा पद्धतीनं हे सगळं झालेले अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहे. मला असं वाटतं याच्याविषयी निश्चित संधी मिळाली तर मला असं वाटतं आवाज निश्चित उठतो.
आणखीन एक प्रश्न आहे शिक्षणासंदर्भातला.
युपीमध्ये
मराठवाड्यातल्या बीड असेल, लातूर असेल, यामध्ये अनेक अशा शाळा आहेत की ज्या पावसामध्ये गळताना दिसत आहेत, भिंती खचलेल्या आहेत, सरकारचं प्रशासनाचं दुर्लक्ष नाही आहे.
अहो, दुर्लक्ष काय सांगा तुम्हाला शिक्षण विभागाचं. 45 लाख विद्यार्थी या जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घेतात. 45 लाख या महाराष्ट्रात. सरकारने यांना गणवेश देण्यासाठी सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत, पण शिक्षण विभाग अजून गणवेश पोहोचू शकलेला नाही, अजून गणवेश पोहोचू शकलेला नाही शिक्षण विभाग. हा गलथान कारभारच आहे. मग गळती, पत्रे नाही, भिंती तुटलेल्या, शौचालय नाही, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही याच्याकडे. अनेक शाळेमध्ये शौचालय नाही, मुली छोट्या छोट्या, कुठं जायचं त्यांनी, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि मग हे सगळे लहान मुलींपासून किडनी वगैरेचे जे आजार आहे ना, हे याच्यामुळे होतात. पण शिक्षण विभागाला याच्याशी देणं घेणं नाही, काही सोयीसुतक नाही.
युपीमध्ये चेंगराचेंगरी झाली, त्याच्यामध्ये 100 से जास्त लोक मृत्युमुखी पडलेले आहेत हाथरसमध्ये आणि बाबा फरार झालेले आहेत. काय सांगा?
नाही, मला तर वाटतं हा ऍक्सिडेंट आहे. अशा पद्धतीनं मोठ्या ह्याच्यात असे एवढे लोक येत असताना सरकारची सुद्धा सुरक्षेची जबाबदारी असते, वेगवेगळ्या व्यवस्था करण्याची जबाबदारी असते. मग या व्यवस्था इथं नव्हत्या आणि म्हणून हा ऍक्सिडेंट झालेला आहे. मग आपण मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहून जे कोणी जबाबदारी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढंच आपण बोलू शकतो.
लाडकी बहिणी योजनेसाठी मोठ्या मोठ्या रांग लागतात त्याच्यासाठी.
खरं तर लाडकी बहीण योजनेचं अजून सत्यता तपासायची, किती महिलांना मिळेल याच्यात मिळण्यापेक्षा न मिळणाऱ्याच जास्त कागद द्यावं लागतात. हे नसावं, हे नसावं, हे नसावं, हे नसावं, आणि 1,500च्या वर कोणी काही फायदा उचलला. आता मला असं वाटतं जनतेला कोणता ना कोणता फायदा मिळत असतो. शेतकरी महिला असलेल्यांना शेतकरी सन्मानचा फायदा मिळू शकतो, मग तिला हे मिळणार नाही. एखाद्याला संजय गांधीचा मिळू शकतो, तिला हे मिळणार नाही. म्हणजे मिळणार नाही याचीच जास्त जंत्री याच्यामध्ये.
मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षाची मागणी केली आहे.
नाही, मनोज जरांगे यांच्या सुरक्षेची जबाबदारी निश्चित सरकारची आहे, कारण मागच्या काळात त्यांच्या गावामध्ये आणि अन्य ठिकाणच्या घटना घडल्या ज्या योग्य नाही. आंदोलन करणं हा लोकशाहीमधला अधिकार आहे. मनोज जरांगे तो अधिकार वापरतात, त्यांचं पूर्ण संरक्षण करणं सरकारची जबाबदारी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.